Hello and welcome to my YouTube channel. माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. महानगरपालिका भरती निघालेली आहे. पंचवीस हजार ते एक लाख पंच्याहत्तर हजारापर्यंत सॅलरी असणार आहे. अर्ज पद्धती ऑनलाईन असणार आहे. अर्ज फी काहीच नाही आणि शेवटची तारीख चार ऑक्टोबर दोन हजार चोवीस असणार आहे. तर कुठून आली आहे ॲडव्हर्टिजमेंट? आपण जाऊया ऑफिशियल नोटिफिकेशनवर. पण ऑफिशियल नोटिफिकेशनवर जाण्याआधी ज्या व्ह्युअर्सने आपला चॅनल सबस्क्राईब नाही केला त्यांनी नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकन जरूर हिट करा, जेणेकरून माझे नवनवीन व्हिडिओ तुमच्या भेटीला लवकरात लवकर येतील. चला तर जाऊया ऑफिशियल नोटिफिकेशनवर. तर ही आहे official notification, Nagpur Municipal Corporation Health Department advertisement N N M C Nagpur website. Official वेबसाईटची लिंक दिली आहे. ऑफिशियल वेबसाईटची लिंक मी व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये प्रोव्हाइड केलेली आहे. तर चार ऑक्टोबर दोन हजार चोवीसच्या आधी तुम्हाला फिजिकल कॉपी म्हणजे हार्ड कॉपी सबमिट करायची आहे फॉर्मची. सेल्फ अटेस्टेड डॉक्युमेंट असले पाहिजे त्याच्यामध्ये. Health Department Nagpur inviting application for contractual post. Contractual post असणार आहे. मेट्रोपॉलिटन सर्वेलियन्स युनिट ऑफ नागपूरसाठी एलिजिबल कॅन्डिडेट्सनी गुगल फॉर्म भरायचा आहे. तर ही लिंक आहे गुगल फॉर्मची. तुम्ही स्क्रीनशॉट काढूनसुद्धा क्यू आर कोड स्कॅन करून किंवा गुगल फॉर्मची लिंक कॉपी करून फॉर्म हा भरू शकता, जर तुम्ही एलिजिबल असाल तर. त्यानंतर शॉर्टलिस्ट कॅन्डिडेटची जी लिस्ट असेल किंवा जो कॅन्डिडेट असेल त्याला मेल किंवा मेसेजद्वारे इंटरव्ह्यूबद्दल कळवले जाणार आहे. ही कॉन्ट्रॅक्च्युअल वेकन्सी असणार आहे आणि तुम्हाला बाय हँड किंवा मग पोस्टाने पाठवायचे आहे डॉक्युमेंट्स. कुठे पाठवायचे आहे? तर Health Department, fifth floor, Nagpur Municipal Corporation, Civil Line, Nagpur four four zero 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 one. त्यानंतर पोस्टचं नाव काय आहे? तर Senior Public Health Specialist based on I D S P Epidemiologists T O R S. एक पोस्ट आहे. साठ वर्षापेक्षा कमी वय असायला हवं. क्वालिफिकेशन एम बी बी एस. त्यानंतर रेव्हेन्यू रेम्युनरेशन पाहू शकता एक लाख पंच्याहत्तर हजार. त्यानंतर पब्लिक हेल्थ स्पेशालिस्ट, पन्नास वर्षापेक्षा जास्त वय नसावं. एक पोस्ट आहे. त्यालासुद्धा एम बी बी एस किंवा B S C in life sciences, nursing किंवा बायोलॉजी किंवा microbiology, development biology and physiology. Salary पाहू शकता एक लाख पंचवीस हजार for M B B S, M D आणि डी एन बी बरोबर असेल तर. एक लाख दहा हजार for M B B S with E I S training course certificate केला असेल. नव्वद हजार जर B S C in life sciences असेल तर.
एक्सपिरियन्स पण मागितला आहे. Assistant public health specialist based on I D S P, epidemiologist, E O R S, not exceeding चाळीस वर्ष, चाळीस वर्षापेक्षा कमी वय असावं. Essential qualification M B B S असेल तर पंच्याहत्तर हजार पगार असेल. M B B S with E I S training असेल तर सत्तर हजार असेल. B S C in life science असेल तर पासष्ट हजार असणार. मायक्रोबायोलॉजिस्ट एक पोस्ट आहे, पन्नास वर्षापेक्षा कमी वय, पन्नास वर्षापर्यंत वय असले पाहिजे. सा मेडिकलसाठी एक लाख पंचवीस हजार पगार, नॉन मेडिकलसाठी एक लाख. म्हणजे मास्टर ऑफ सायन्स असेल, एम एस सी असेल इन मेडिकल बाय मायक्रोबायोलॉजी किंवा मायक्रोबायोलॉजी किंवा बायोटेक्नॉलॉजी. अँटोमॉलॉजिस्ट एक पोस्ट आहे, पन्नास वर्षापर्यंत वय असलं पाहिजे, त्याच्या आतमध्ये असलं पाहिजे. Educational qualification M S C entomology किंवा zoology, preferably doctorate P H D हवं इन मेडिकल अँटोमॉलॉजी. पंच्याहत्तर हजार पगार असेल. त्यानंतर वेटरनरी ऑफिसर एक, पन्नास वर्षापेक्षा कमी वय असायला हवं, पंच्याहत्तर हजार रुपये सॅलरी असणार आहे. फूड सेफ्टी एक्सपर्ट पाहू शकता, bachelor in science, degree of nutrition किंवा मायक्रोबायोलॉजी, चाळीस वर्षापेक्षा कमी वय असलं पाहिजे, पन्नास हजार रुपये सॅलरी असणार आहे. ॲडमिन ऑफिसर एक, not exceeding पन्नास वर्ष. त्याच्यानंतर मास्टर इन बिझनेस म्हणजेच एम बी ए, त्याच्यानंतर बॅचलर्स ऑफ बिझनेस म्हणजे बी बी ए असलं तरी चालेल. पंच्याहत्तर हजार रुपये पगार असणार. एक्सपिरियन्स पण मागितलेला आहे इथे. टेक्निकल ऑफिसर फायनान्स एक, not exceeding fifty years, M B A किंवा एम एम बी ए किंवा I C W A किंवा सी ए आणि एम कॉम, चार वर्षाचा किंवा सात वर्षाचा अनुभव असला पाहिजे. सत पंच्याहत्तर हजार रुपये पगार असणार आहे. रिसर्च अँड असिस्टंट एक, चाळीस वर्षापर्यंत, graduate in masters degree in public health, M P H or life sciences or epidemiology or M B A in health discipline, दोन वर्षाचा पोस्ट क्वालिफिकेशन वर्क एक्सपिरियन्स असला पाहिजे. साठ हजार रुपये पगार असणार आहे. टेक्निकल असिस्टंट मागितला एक पोस्ट, पस्तीस वर्षापेक्षा जास्त वय नसावं. B S C in M L T from recognized university, तीस हजारापर्यंत पगार असणार आहे आणि क्वालिफिकेशनसाठी एक्सपिरियन्स पण एसेन्शियल आहे. मल्टीपर्पज असिस्टंट एक पोस्ट आहे, तीस वर्षापेक्षा जास्त वय नसावं, एक्सपिरियन्स असायला हवं, ग्रॅज्युएट असलं पाहिजे, पंचवीस हजार हा पगार असेल. ट्रेनिंग मॅनेजर एक पोस्ट आहे, चाळीस वर्षापेक्षा जास्त वय नसावं, एम बी ए असावं आणि साठ हजार रुपये पगार असणार आहे. टेक्निकल ऑफिसर I T एक पोस्ट आहे, पन्नास वर्षापेक्षा जास्त वय नसावं, पोस्ट ग्रॅज्युएट किंवा I T computer science असावं, एम टेक किंवा एम बी ए किंवा एम सी ए किंवा एम एस सी सी एसमध्ये किंवा आय टीमध्ये ग्रॅ किंवा graduate in I T computer science with such as B E, B Tech, B I T T किंवा C E A, B C A sorry. Experience पण हवा आहे. पंच्याहत्तर वर्ष सॉरी पंच्याहत्तर हजार रुपये पगार असणार आहे. डाटा ॲनालिस्ट एक, पंचा प पंचेचाळीसपेक्षा जास्त वय नसावं. Essential qualification qualification post graduate असणार आहे, साठ हजार रुपये पगार असणार आहे. डाटा मॅनेजर एक पोस्ट, चाळीस वर्षापेक्षा वय जास्त नसावं.
Essential qualification post graduate in I T and computer science किंवा P G in I T or computer science किंवा बी ई I T किंवा इलेक्ट्रॉनिक. पन्नास हजार रुपये पगार असणार आहे. कम्युनिकेशन स्पेशलिस्ट एक, not exceeding forty years. Education qualification post graduate in mass communication, post graduate in digital media किंवा पी आर. एक्सपिरियन्स मागितला आहे. पन्नास हजार रुपये पर्यंत पगार असणार आहे. आता ह्या सगळ्या पोस्टपैकी तुम्ही जर कोणत्या पोस्टसाठी एलिजिबल असाल तर ॲप्लिकेशन फी झिरो असणार आहे. तुम्हाला सगळ्यांना हा ॲप्लिकेशन फॉर्म भरायचा आहे. तुमचे सगळे डॉक्युमेंट्स इथे दिलेल्यानुसार जॉईन करायचे आहे, सेल्फ अटेस्टेड करायचे आहे आणि हार्ड कॉपी तुम्हाला वर दिलेल्या ॲड्रेसवर, जो आपण पूर्वी व्हिडिओमध्ये वाचला, तिथे पाठवून द्यायचे आहे. तर अशी होती ॲडव्हर्टिजमेंट. आवडली असेल तर नक्की आपला चॅनल सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओ सकट. तोपर्यंत धन्यवाद.